अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय गराडेमध्ये. पुणे केसरी दोन हजार पंचवीस भव्य ओपनचं मैदान भरलेलं. त्यात आपला दशम हिंद केसरी बकासुर आणि त्यासोबत पळाला गुरुबाई. फायनल आणि गुलालाचे मानकरी. अ, आज अ, बघू आपण मामांचा काय आनंद आहे, काय म्हणतात मामा. अ, मामा नमस्कार. अ, मामा, काय आनंद आहे आज?
आज आनंद आहे, गाडी फायनलला राहिली, बैलाचे फॅन फॅमिली खुश जाते. बैलाच्या डोक्याला गुलाल लावलं की आपण खुश, फॅन फॅमिली खुश आणि बैल पण फ्रेश असतो आपला.
बैल पण फ्रेश असतो. अ, आत्ता मागच्याच मैदानात गुलालाचा मानकरी होता, ते तर आहेच कायम अ, गुलालातच आहे.
हो, गुलालच आहे बैल.
आज अ, नियोजन कोणी केलं?
नियोजन अं, आमचे मोन्या भाऊ जगदाळे आहेत आणि आमचे संतोष भाऊ बंधू मा मोठा.
हां, मोने भाऊ. अ, त्यांच्या गावचं मैदान होतं म्हणायचं आज.
हा, आज त्यांच्या गावचं माहित, ते गावात त्याला बैल पळवा आवडतो आपला आणि एवढं बाकीचं नशीब आहे की गराड्यात तो राहतो, मी राहतो.
हां. हं.
आता पण थोडक्याव उन्नीस बीस झालं नाही तर आज थोडंसं होतंय.
अ, दशम हिंद केसरी बकासुर उन्नीस बिन्नीस कायमच गुलाला ते, त्यात तर काही वादच नाही.
हा, नाही, आपल्याला फक्त गुलालची अपेक्षा, आपण एक नंबरची अपेक्षा सो गैर म्हणजे सोडून दिलेली आहे.
एक नंबरची अपेक्षा.
हा, जसं होईन तर देवाच्या नशिबात.
अ, बैलगाडा क्षेत्रातला देव म्हणा किंवा महाराष्ट्राभर सगळे आपल्या बकासूरला देवच मानतात आणि देव कायमच गुलाला ते.
हो हो.
अ, आज अ, एक इतिहास नवीन घडला की आपण अ, बरेच ड्रायव्हर बसले, मोठमोठे टॉपचे ड्रायव्हर बसले, पण आज पहिल्यांदाच तुम्ही बसला. काय आज कसं काय नियोजन झालं बसायचं?
नाही, काय आलं, मला माहित नव्हतं मला गाडी आणायची आहे, नाही का.
हं.
अं, मला सकाळी अड्ड्यात आलो, अड्ड्यात आलो मग म्हणलं अमर आला नाही, आपला अमर ड्रायव्हर.
हं.
मग चाच्याला काही जम चाच्याला एवढ्या लांबून यायला जमलं नाही.
हं.
मग मोहिल म्हणला, अं, सगळी पोरं म्हणायला लागली, ड्रायव्हर बघा इथं, ड्रायव्हर बघा.
हं.
मोहिल म्हणला, मोहिलचा विश्वास आहे पहिल्यापासून आपल्यावरती.
हं.
मोहिल म्हणला वैभव मामा गाडी हाणतोय.
हं.
मग मी पण त्याला काय बोललो नाही, हाणतोय तर हाणतोय म्हणलं.
हां.
ठीक आहे, बैलाला बैल ब- आपल्याला माहिती आहे बैल कसा पळवायचा, कधी सोडायचा कधी धरायचा, कारण आपण शिकवलाय त्याला.
हां. हां.
त्याच्यामुळं व मोहिलला माझ्यावरती विश्वास वेगळा आहे.
हं.
आणि त्याच्या आमच्या दोघांचं नातं असं आहे की मग मला कधी बैल नाराज करत नाही. आजपर्यंत मी एवढ्या गाड्या म्हणजे त्याच्या एवढ्या गाड्या बसलो, मी बोट मोजण्या एवढी मैदानं घरी गेलो असून फक्त बिना गुलालाचं.
हं. हं.
तर आजपर्यंत बाकीने तीन वर्षात मला कधी नाराज केलं नाही.
मामा, आज सगळ्यांनीच बघितलं, अ, से अ, गटाला गाडी मारली, सेमीला पण, फायनलला पण. अ, पहिल्यांदा आज तुम्हाला कळालं की मला गाडीत बसायचे, काय वाटलं सकाळच्या बारी गटालाच बसताना?
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, मी याच्या आधी ना चांगल्या चांगल्या मोठ्या मैदानात मी एक नंबर केल्यात बैलावरती.
हं.
त्यावेळेस काय हाऊस मोस होती तर तिकडंच म्हणजे तवाच पूर्ण आलेली आपली.
हां.
फक्त आपल्याला आनंद एवढा आहे, आपल्याला देवाच्या गाडीवर बसायला भेटते. ते काय माझ बैल आहे, मी कधीही बसू शकतो.
हां. हां.
पण कसं होतं, मोठे मोठे टॉप टॉपचे आता म्हणलं तरी काय झालं, त्यांचा थोडा अनुभव मोठा, त्याच्यामुळे आपण त्यांना चान्स देतो.
हां. हं. अ, मोठमोठ्या मैदानात आता तुम्ही बसताल का गाडीवर आपल्या?
नाही, शंभर टक्के जिथं अडी अडचणीला तिथं वैभव मामा आहे.
वैभव मामा म्हणजे कायम टॉपमध्येच आहे आणि नाव सगळ्यांनाच ऐकू येतं. पण आज इतिहास घडला की पहिल्यांदाच अ, सगळ्या सेमी म्हणा किंवा फायनल म्हणा, सगळे बकासूरची गाडी मारली ते आज वैभव मामांनी. अ, सगळ्यांनी पाहिलं, सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं मामांनी गाडी कशी चालवली. तरी पण काय म्हणताल, काय सांगताल, गाडी चालवली कशी काय?
तिन्ही फेरे तुम्हाला सांगतो, तिन्ही फेरे बैलांनी मला म्हणजे नाही का बैलाचं सोडून कुणाला देत नाही.
हम्म.
गटाला म्हणजे प्रत्येकाची कमेंट वाचत होतो दुपारी मी, वैभव आम्हाला बैल दोन उड्या जास्त पळतो, तर त्यांनी मला ते म्हणजे अजून पण त्यांनी माझी ओळख ठेवलेली आहे आणि मला दोन नाही चार उड्या बैल जास्तच पळतो.
हा हा हम्म. अ, मामाने लहानपणापासून बैल सांभाळलाय.
हा
बकासूर मामांच्या हाताखाली हे झालेला आहे, ट्रेन झालेला आहे. तर मामा जसं सांगतील तसं बकासूर थोडक्यात नाही का ऐकलंच.
हो, शंभर टक्के बैलांनी तुम्हाला म्हणतो ना, तुम्ही इथून मागचा इथंच बघा, जेव्हा जेव्हा वैभव मामा बसले तेव्हा तेव्हा बैलांनी आपल्याला कधी नाराज नाही केलेलं. तुम्हाला सांगितलं या बोट्यावर बोट्यावर मग माझं एवढी मैदान आपण घरी गेलो असेल ते बी आपल्या चुकींमुळं गाडी कडायला लागली वगैरे काय झालं ते.
हम्म. आज अ, सोबत अ, गुरुबाई पळाला.
हां ना मस्त बैल पळाला.
गुरुबाई कसा पळाला?
काकांची नवीन खरेदी आहे आणि प्लस पॉईंट काकांचं बी मी आभार मानतो.
हां. हम्म.
काकांनी एवढा मोठा पायरा असताना बी मी तर सहा सहा महिन्यातून मी आज गाडी बसलो असून बैलाच्या माझ्या विश्वास दाखवला आणि मला गाडी आणायला चान्स दिला त्यांनी.
हम्म. हां. हम्म.
म्हणजे दोन्ही मालकाच्या सहमतीने गाडी येवली.
म्हणजे चांगले चांगले ड्रायव्हर असून पण आज अ, दोन्ही मालकांनी मामांवर विश्वास ठेवला.
हो हो,
मामांवर विश्वास ठेवण्याचं कारणच आहे की मामा विश्वासाला पात्रच ठरलेले आहेत.
आपण कधीच कुणा संग आहे ना असे ना गद्दारपणा केला नाही. जे बैलगाडा क्षेत्रात होतो तो तो आपण कधी एक एक तर एक निष्ठा, आपण बाकीचं एक निष्ठा आहे आणि जी माझ्या जवळ आहेत त्यांचाही मी कायम आहे ना एक निष्ठाच राहिलेलो आहे.
हम्म. हम्म. हां.
कधी कुणी म्हणायचं नाही वैभवनी मामाने असं केलं तसं केलं, कुणीच बोट ठेवू शकत नाही आपल्या कधीच.
अ, मामा आता थोडासा एक प्रश्न, अ, सोळा तारीख जयंत केसरी, काय नियोजन आहे आपलं?
नियोजन झालंय, महाराष्ट्रातील लाडकी जोडी तुम्हाला पाहताना दिसन तिथं.
परत एकदा आपल्याला महाराष्ट्राची लाडकी जोडी परत एकदा पळताना गुरुबाई सोबत आपण पहिलाच पळाला का आता?
हो पाहण्यात. हा पहिलं आता काकांनी नवीन खरेदी केली त्यामुळं का आपल्या बैलाचे थोडे जे काका जे झाले म्हणत होते, पण आपल्या बैलाचे थोडे मैदान फिक्स शब्द दिलता ना पहिलं पुढे माणसाला, म्हणून आजचं मैदान करायचं ठरलं.
हां. हम्म. हा हा बरोबर. अ, मामा काय म्हणताल, आज क्षेत्रात शब्दाला किंमत आहे का पैशाला किंमत आहे?
नाही, शब्दाला किंमत आहे शंभर शंभर टक्के शब्दाला किंमत आहे.
शब्दाला किंमत आहे.
कारण बैलगाडा क्षेत्र आहे काय, पैसे कुठल्याही क्षेत्रात कमवू शकतो, पण ह्या क्षेत्रात जे माणूस की कमवतो ना तो कुठल्याही क्षेत्रात कमवू शकत नाही.
हम्म. हम्म. आणि नाव महत्वाचं म्हणजे.
नाव नाव तर आहेच, प्रत्येक बैलगाडा मालकाचं नाव आहे.
हम्म.
पण आज तुम्ही आज आमचे बंधू हे आमचे मोठे हे ते मित्रच आमचे, पण आज हे सातारचे आम्ही इथले, पण असे जे हे असतात मित्रप्रेम जे ओळख होती ना ती ह्या क्षेत्रात होती आणि जीव पण क्षेत्रात ह्याच लावतात लोक.
हां. मित्रप्रेम किंवा हम्म. अ, मामा तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिला आणि आपला देव बकासूर कायम गुलालातच राहीन हीच प्रार्थना आणि धन्यवाद.
धन्यवाद.